कमांडो. हे बघ, हे सगळे आहेत, याच्यात होते गडकरीजी. हो हो. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
मी अंकुर.
जर्नी विथ वेदंकर मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आम्ही मॅचिंग मॅचिंग आहोत. मी जास्त नाही, रेड रेड आहे. आपला बंबू आला. घे घे घे, पटकन घे.
बंबू आला.
आणि हा आहे आपला शंभू. तर आज परशुराम जयंती आहे आणि आम्ही सगळे चाललेलो आहोत. परशुराम जयंतीच्या शोभायात्रा आहे त्या ठिकाणी. चालायचं का शंभू? हा, जय केला आजीने, बरोबर. चालायचं का?
हो हो.
करतो.
बेबी जय करतो.
सो चला, आम्ही सगळेजण तयार आहे. माझाच उशीर होता.
चला.
सो चला, पटकन जाऊया.
तो काय सांगतोय?
हम्म?
काय बेटा? हा, काय बेबी तयार आहे?
आज रेड कलरची थीम असल्याने आजीने रेड साडी नेसलेली आहे. माझी पण रेड आहेत आणि शंभू रेड, शंभूचे पप्पा पण रेड आहेत. सो चला, पटकन चला. अरे पिपी पाल्या. सगळेजण जिथे कार्यक्रम आहे मुख्य तिथे बसले, शंभूला घेऊन आजी, आजोबा आणि पप्पा. आणि आता आम्ही दोघीच मिरवणुकीच्या ठिकाणी आलोय, कारण आवाज येतच असेल तुम्हाला. सो मजा वाटते आणि सगळे लोक आपले आहेत. चला, आईस्क्रीम वाटणं चाललंय आणि गर्दी पहा. आईस्क्रीम वाटतं ते. घे. आईस्क्रीम आलंय एक तुझं. नाही घेतला, घेतला. आईस्क्रीम मिळालंय व्हॅनिला. मिरवणुकीत आल्या आल्या आम्हाला मिळालेला आहे आईस्क्रीम आणि आता आम्ही खातोय आईस्क्रीम. इतक्या घाईत आईस्क्रीम खाल्लं मी पहिल्यांदा. खूप घाईत आईस्क्रीम खाल्ले, पण अजूनही वाटत चाललेलंच आहे आईस्क्रीमचं. आणि कीर्तीताई, प्रज्ञा ताई तर तिथे भेटेल. कीर्तीताई, प्रांजल ही कुठे गायब झाली? ए बाई, चल ना. ही हळूहळू आईस्क्रीम खायची मजा घेते. चल. सो कीर्तीताई, प्रांजल यांनी भाग घेतलाय, त्यामुळे आम्ही आलोय पुढे आता त्यांना शोधायला. सादरीकरण होईल, थांब का, आता सादरीकरण होणार आहे. गर्दी इतकी आहे आज, काय सांगणार आहे बघा.
नाही, दांडिया ग्रुप आहे त्यांचा. बघ बेटा. असं काही असताना की मला फार मजा वाटते आणि मला आवडतं हे सगळं असं काही. या ठिकाणी सरबत देणं चाललेलं आहे आणि आम्ही शोधतोय. माहितीच ऑफकोर्स तुम्हाला रोजचं सरबत आहे. ए, हा, तुला शोधत होतो. बघा लेझिम बघ. आमची प्रांजल आता याच्यात शोधावी लागेल बाबा आम्हालाच. ही वाटते ओरडणारी आहे ही. ए प्रांजल, ही. हो हो, ही आहे ही. मला नाही दिसत आहे, ही गायत्री नाहीये. आता डुप्लिकेट दिलाय बघ.
शोभायात्रा फिरून आलो आणि आपली भाची, आपली नणंद असली की, म्हणजे आपले लोक असले ना की मजा वाटते. ती प्रांजल बुटकेश्वरी इतकं पाहून इतकं छान वाटलं. मग आता आपले आहे ना, मग आपले लोक पाहिले की फार मजा वाटते. कीर्ती ताईला आवाज देऊन, अगं आमच्याकडे बघ, अगं आमच्याकडे बघ, अशी मजा असते. आणि आता सगळे ठिकठिकाणी म्हणजे थकलेले आहेत, येतात ते जरा वेळ लागेल अर्धा तास तरी, पण सगळीकडे सरबत, पाणी आणि आईस्क्रीम देणं सगळ्यांना चाललंय. सो आता आलोय आम्ही जिथे कार्यक्रम आहे ना त्या ठिकाणी. हळू बरं, नाही तर लागा सर डोक्याला. नीट चला. प्रज्ञाताई, जिजाजी, नभा आणि आई, पप्पा, शंभू सगळेजण आमचे जागा सांभाळून ठेवलेली आहे. कुठे गेला शंभू?
साईड मध्ये मोठी गेट बनलेली असेल.
शंभू, काय चाललंय? मस्त मोबाईल.
गाणे पडतोय आम्ही गाणे.
बघा बघा बघा. आम्ही बसतो इकडे.
जेवण करून घ्या, जेवण चालू झालं.
चालेल, मग जेवून घेतो. अजून मिरवणूक यायला वेळ आहे.
म्हणजे मग शंभूला जाता वेळ मी जेवून घ्या.
चला मग जेवून घेऊ. चल हाय.
श्री अशोक साखरे गुरुजी.
काका.
ब्राह्मण अनिलभाई नागरिया.
काका काका घरी. सो गाईज, आता इथे आहे जेवायला पुरी, आंब्याचा रस, मसाले भात, मिक्स व्हेज आणि दुसरं आहे त्यामध्ये शेव. काय ना बा, भाजीत हात घातला का? अगं बाई, रसात घातला असता बरं झालं असतं. आई, काकूच्या इकडे या.
पुरीला पुसला. अगं, पुरीला पुसला.
चला बसा.
हात घातला मला सुचलं.
अरे अरे, जाऊ दे आता. नभाच ती छोटी नभा. चला, सो चला. आता आम्ही बसतो जेवायला.
परमपूजनीय दादा महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा? चला.
सगळ्यांनी उठून टाळ्यांचा गजर करायचा आहे आणि परमपूजनीय दादांचं
पाहिजे, पण सांभाळण्याची इच्छा नाही आहे. ऐकू येणार नाही थोडंफार तुम्हाला, कारण मी लांब आहे तुमच्यापेक्षा. हे परशुरामापासून घ्यायचं आहे. परशुराम मातृशक्तीवर उभे आहे.
दादा महाराज.
दिवसाच्या दिवशी आपल्या गल्लीतले सगळे ब्रह्मऋषी बोलवा, म्हणजे बहुभाषिक, आणि सरबत पाहिजे, जास्ती खर्च नाही करायचा. आम्ही तुम्हाला सनातन धर्मामध्ये अर्थव्यवस्था उधळपट्टी करू देणार नाही सर्व, पण सगळ्यांनी यावं आणि चिरंजीवाला आशीर्वाद द्यावा. चांगलं वाग, आईला वागो, वडिलांना वागो, हे सांगावं लागणार आहे.
प्रार्थनेसाठी मी या ठिकाणी विनंती करतो महिला मंडळाला की त्यांनी कृपया या ठिकाणी यावं.
परशुरामांची
भगवान परशुरामांची प्रार्थना.
परशुराम.
जय जय परशुराम.
सो गाईज, आता ना गडकरी साहेब आले, म्हणजे नितीनजी गडकरी येतात ते कार्यक्रमाच्या ठिकाणी. सो त्यांच्या गाड्या आल्या आहेत बघा. आता फास्ट मध्ये दाखवेल. सो पोलीस आहेत. हे पा, ही अजून एकच गाडी आली आहे, बाकीच्या गाड्या कुठे आहे? राहू दे, राहू दे. सो गडकरी जी आहे ना, ते आलेले आहेत. कोणती आपा, कुठल्या गाडीत आहे ते हेच नाही माहित आपल्याला अजूनही नाहीये. पोलिसांच्या किती गाड्या आहेत? कमांडो.
किती असतील?
हे बघ, हे सगळे आहेत. याच्यात होते गडकरीजी फॉर्च्युनर मध्ये. जय आणि त्यांच्यासाठी आलेला हा ताफा आहे. पाहिलं का आपा, गाड्या किती आल्या आहे?
पाहिला का?
हे मर्सिडीज.
मध्ये जाऊ आता.
थांब ना. हे पा, अजूनही चालले आहेत.
ताफा घेण्यापेक्षा मध्येच आहे.
हे पा त्यांचे कमांडो आणि आता सगळ्या गाड्या पलटवून आणतात ते त्यांच्यासाठी त्या. चला, त्यांची गाडी थेट मध्ये नेलेली आहे. फटाक्यांसाठी फार रडणं चाललंय. मी पुढे जाते. आणि इकडे मी तुम्हाला म्हटलं ना, गडकरीजी आलेत. हे बघ.
मनपूर्वक स्वागत करतो.
गडकरीजींचं स्वागत पाहिलं का?
सुस्वागतम, सुस्वागतम.
हा.
समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून 4 लेन, 6 लेन, 8 लेन हायवेच्या माध्यमातून आणि सशक्त रस्ते, सशक्त राष्ट्र हे ब्रीद घेऊन काम करणारे आपल्या
म्हणून मी त्यांचे बहुभाषिक ब्राह्मण संघाच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
गाड्या चालल्या आहेत. चालली गाडी बघा, ब्लॅक कलरची कलर गेली गाडी.
जय परशुराम.
आणि आता याच्या मागे सो गाईज, जसे फटाके फुटणं सुरू झाले, पुन्हा दुसऱ्यांदा शंभूचं रडणं सुरू झालं.
आपल्याला
पहिल्यांदा आरतीच्या वेळेला फटाके फुटले, तो प्रचंड रडला. आता गडकरी जी आले, नितीन गडकरी, तेव्हाही परत त्यांनी फटाके फुटले, पुन्हा रडणं सुरू. म्हणजे एक तर दोघांपैकी एकच जण आम्ही एन्जॉय करू शकतो. मी व्हिडिओ करत होती, त्यामुळे त्याचे पप्पा म्हणे मी त्याला सांभाळतो, तू जा. आता त्या दोघांना शोधते, त्याला शांत कर. अरे या शंभूला शांत करणं म्हणजे आम्हाला टास्क झालाय आता एक. <laughs> आपा, 2 मिनिटासाठी एवढी गर्दी थांबवून ठेवलेली होती सगळी.
शंभू किती रडला?
हो ना, बस बस, आता घरी जायचं. आजी आजोबा पण येतात ते. चला. हत्ती गुण झोपी आहे का तू? घरी येऊन आम्ही झाले शांत. तिथे रडलं रडलं, घरी येऊन शांत झालं. सो गाईज, आम्ही कार्यक्रमाला जाऊन आलो. खूप छान जेवण झालं होतं. नितीनजी गडकरी आले आणि ये मग पटकन.
थोडा उशीर झाला असल्यामुळे त्यांना बोलता नाही आलं फारसं, पण त्यांची उपस्थिती लागली निधन कार्यक्रमासाठी चांगली गोष्ट होती.
आणि हो,
हा, 10 वाजेनंतर बोलता येत नव्हतं.
त्यामुळे त्यांना काहीच बोलता आलं नाही. मात्र त्यांनी आपली उपस्थिती तेवढी दाखवून दिली. ते आले थोडा वेळ तेवढाच त्यांच्यासाठी जी गर्दी आली होती किंवा ते सांगत होते नितीनजी गडकरी येणार आहेत, सगळे थांबलेले होते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much for watching. आणि हे दाबा, हे दिसतंय ना खाली, हे दाबा.